कत्तलीसाठी घेऊन चाललेल्या जनावरांची गोरक्षकांमुळे सुटका. बार्शी प्रतिनिधी, पिकअप नंबर एम एच पंचवीस आठ छत्तीसशे अठ्ठावीस या पिकअपमधून गौस कुरेशी कुर्डवाडी हे जनावरे घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती गोरक्षक किशोर अकोसकर यांना मिळाली. त्यानंतर ते व त्यांचे सहकारी सुमित नवले हे दोघे बार्शी तुळजापूर रोड येथील दर्शना मिलसमोर थांबले असता मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे बार्शीकडून तुळजापूर रोडकडे सदर पिकअप गाडी जाताना आढळून आली. सदर पिकअपमध्ये जर्शी गाई भरलेल्या दिसल्या. त्यानंतर लगेच त्यांनी सदर गाडीबाबत डायल एकशे बारा वर कॉल करून माहिती कळविली. सदर गाडी उभा करून चालकाला जनावरे कोठे घेऊन चालला आहेस अशी विचारणा केली असता त्याने धाराशिव येथील कत्तलखाना येथे घेऊन चाललो आहे असे सांगितले. त्यानंतर लगेच त्या ठिकाणी बार्शी तालुका पोलीस ठाणेचे अधिकारी आले. सदर पिकअपच्या पाठीमागील फळक्यावरती लावलेल्या लाकडी फळ्या काढून पाहणी केली असता सदर पिकअपमध्ये तीन जर्सी गाई व तीन लहान वासरे दाटीवाटीने भरून त्यांना वेदना होईल अशा स्थितीत कमी रुंदीच्या जागेत त्यांना हालचाल करता येणार नाही व जनावरांच्या मुसक्या आवळून आत बांधलेली होती. सदर पिकअप चालक दत्ता शिवाजी नाईकवाडी राहणार कौडगाव ताजी धाराशिव व सोबत आनंद यशवंत चांदणे राहणार अंबेजवळगा ताजी धाराशिव, अजय पंडित देडे राहणार घाटंगरी ताजी धाराशिव यांना पोलिसांनी बार्शी तालुका पोलीस ठाण्यास आणले. त्यांचे विरुद्ध प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम कलम अकरा एक ए अकरा एक एफ अकरा एक एच अकरा एक आय अकरा एक के प्राण्यांना परिवहन कलम सत्तेचाळीस चौपन्न छप्पन्न महाराष्ट्र पशुसंरक्षण कायदा एकोणीसशे शहात्तर चे कलम अकरा पाच एक पाच बी सहा नऊ महाराष्ट्र पोलीस अधिनियम कायदा कलम एकशे एकोणीस प्रमाणे सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद नोंद केली आहे.